घ्यायची साहेब आंबेगाव तालुक्यातील चाळीस टक्के आदुभ सिंचनापासून वंचित आहे असा असतानाही डिंबे धरणाला बोगदा पाडून हे पाणी मांडू धरणातून व तिथून पुढे कर्ज दाबून देण्याचा घाट घातला जातोय नक्की या साईल पाणी घेऊन महाराष्ट्रातल्या अन्य तालुक्यांना सुद्धा भिंत पाण्याची आवश्यकता असेल तर त्याची फुलता केली पाहिजे तुम्ही जो प्रश्न विचारला मला तेथील फार्श्वभूमी माहिती आहे काही लोकांनी जे काही अधिकारी राजकारणात निर्णय घेते त्या निर्णयाला उत्तर द्यायला त्याच्यात दुसरी किती नाही आणि त्यामुळे असे प्रश्न हे केले जातात हे लक्षात घ्यायचं पाहिजे की आंबेगाव तालुक्यामध्ये तीस चाळीस होईल एकंदर पाण्याची स्थिती काय होती आणि आज काय शिथे माझी खात्री आहे की शिस्त वाढलेलं आहे सादर शिक्षण कारखानदारी वाढते उसासारखं ठीक वाढतंय आणि कारण नसताना भागा भागामध्ये आंतर वाढवण्याचं काम

वर्षी छोरातांचं खडकडपत्र व्हायला होतं त्यांनी बोगद्या संदर्भात एक विधान केलं बाळासाहेब छोरातांनी वळसे पाटलांच्या मतदारसंघात आज व्हायचं मी घेत नाही वळसे पाटील मतदारसंघात आज जनता दरबार घेतला जातोय नागरिकांच्या समस्या आज प्रचंड मोठ्या प्रमाणात तुमच्याकडे आल्यात प्रश्न सुटले नाहीत का तुमचा जुना सहकारी या ठिकाणचे आमदार राहील कशाचा विषय नाही वळसे पाटील म्हटलं की मी पाण्यासाठी सत्तेत सहभागी झाले पाण्याचा मुद्दा पेटला डिंब्याच्या पाण्यासाठी करण्यासाठी उद्या झाले ती तिसरी वर्ष माझ्या ज्ञाना ती तिसरी वर्ष वंशी आहे ना पस्तीस वर्षे आमदार वर्षे मंत्री आहेत पंचवीस आणि आजच्या आज सगळी काही नाही साहेब लोकसभा जिंकली आता विधानसभेची तयारी सुरू आहे कशी रणनीती राहील सुरू लोकसभा आम्हाला महाराष्ट्राची विधानसभा सगळी आणि म्हणून अनेकांना अनेक वर्ष संधी देऊन सुद्धा इसवी सत्तीसवीस वर्ष काही जिल्ह्यांचे प्रश्न शिल्लक आहेत तर त्याची करायची त्यासाठी आवड सत्तावी आणि त्याचे आता सत्ता देईल त्याच्याकडून लोकांचे प्रश्न सुटले नाहीत ते स्वच्छ दिसते त्याला असं उत्तर लागेल आणि ते उत्तर

आणि सगळेच्या अमित शहा या ठिकाणी दौरा करतायत लोकसभा निकालानंतर अमित शहाचा महाराष्ट्रात दौरा होतोय महाराष्ट्रातले सगळे नेते या ठिकाणी उद्या पुण्यामध्ये या ठिकाणी येत आहेत आणि अमित शहा नितीन गडकरी त्यांना संबोधित करणार आहेत लोकसभेच्या त्यांना सगळ्यांना एकत्र यावं लागतंय आत्मचिंतन करण्याची आता विधानसभेची मानवती मला माहिती नाही मला हे माहिती आहे की भाजप पक्षाला महाराष्ट्रात एक जागा आणि राष्ट्रवादीला चार मिळाले

लोकांनी आमच्याकडून केल्या त्या पार्श्वभूमी राज्याचे गरजेचं आहे आणि राज्यात योग्य आणण्याच्या उद्देश काळजी घेणं ही आवश्यक आहे या ठिकाणी म्हणाले की कुणीतरी सुपरमॅन बनण्याचा प्रयत्न करतोय कुणी देव बनण्याचा प्रयत्न करतोय कुणाच्या अनुषंगाने हे उत्तर असू शकतो हे कायचे

त्याच्यामध्ये आम्ही जागा उभं जागा ते जागा द्या असा आग्रह आम्ही करणार नाही आम्ही राज्याला स्थिर सरकार हे आव्हान द्यायचे आणि पुणे जिल्ह्यात नाही पण महाराष्ट्राचे सगळे जिल्ह्यात त्या ठिकाणी आम्ही एकत्र लोकांच्या सामोरं जाणार आहोत आणि हे राज्य लोक आणणार साहेब छगन भुजबळ साहेब तुम्हाला मध्यंतरी भेटले होते त्यानंतर तुम्ही म्हणाल होतो होता की मनोज जरांगे यांना नेमकं सरकारनं काय काय आश्वासनं दिलीत ते सांगावं हो। काही तुमच्याशी संपर्क साधलाय का त्या संदर्भात काही काही गंभीर साहेब अनेक सहकारी तुम्हाला सोडून गेले मात्र ते तुमच्या संपर्कात आहेत परतीचा प्रयत्न करत आहेत का असं काही आहे का मोठी घडामोड झाली अजित गवाने हे तुमच्याकडे आलेले आहेत आज तुमची सभा पण त्या ठिकाणी होतीये आणि त्याच्यानंतर आता अजित पवार सुद्धा उद्या त्या ठिकाणी येत आणि त्यांच्याकडून सुद्धा मेळावा घेतला जातोय

Az keçisi her gün senin için Ben, ki, bir gün senin için ya biraz sertten kalan sertten katan. Birkaç hafta ne yapıyorsun? Sen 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 ne माणसाचा कष्टुत्व झालंय काही तुछ आय एस अधिकारी पूजा खेडकर यांच्या निमित्तानं युपीएससी वरती अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत देशाच्या हितानं हे एक चिंतेची बाब म्हणावी लागेल कारण ज्या पद्धतीने त्यांनी ते आय एस आहेत अनेक फर्जी डॉक्युमेंट जे आहेत ते त्यांनी दिलेले आहेत आणि ती शिक्षा देते या राज्याच्या या देशाचा अधिकारी त्याची एक महाराष्ट्रातील देशाची परंपरा आहे त्या चौकशीच्या बाहेर आज अधिकारी जायला लागले की हे अतिशय गंभीर व्हावं मला असं वाटतं केंद्र सरकार यांची अतिशय गांभीर्याने नोंद घेते आणि याच्यामध्ये योग्य ती कारवाई करते आपण आक्षेप घेतला होता न्यायालयानं दोन भाग आहेत महाराष्ट्राच्या जे निवडणूक आहेत जिल्हा पंचायत या सगळ्या निवडणुकीचे निर्णय राज्याचे नियोजन आयोग राज्याच्या निवडणूक आयोग निर्णय काय असं दिसतात Uçay-i Vazırna'da olan maalesef hiç bir maalesef ya Radya'ta tabi yürüdük ki gizli yayın aynı gaya Uçay-i Vazırna'ya meclis açıp seçeneksel bir müddet geçiriyor. Nefes hangi zamanda? Bu reklam Radya'ya ulaşacak. Aşağı uçağa girer ki deşerçi yoksa var deşerçi rezense var çiçeği कार्यक्रम असे तेवीस निर्माण केला आहे सरकार अपेक्षित ठरलं आहे काल त्याच्यावर भाष्य केले एकदा सुश्रीय पंचाय केले मला त्या अधिक काही आपण विद्यार्थी केलं नाही त्यांनी एकंदर शेतकऱ्याच्या व्यवस्थेच्या संबंधी